नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्समध्ये. ज्यांना कायद्याच्या क्षेत्रात करिअर करायचं आहे आणि पाच वर्षाच्या एल एल बी अभ्यासक्रमात प्रवेश घ्यायचा आहे, तर तुमच्यासाठी ही महत्वाची सूचना. M A H L L B five years C E T two thousand twenty five या परीक्षेद्वारे तुम्ही महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरील कॉलेजेसमध्ये ऍडमिशन्स घेऊ शकता. चला तर पाहूयात काय आहे ही सूचना. दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील उच्च शिक्षण विभागामार्फत पाच वर्षाच्या एल एल बी म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा सीईटी नोंदणीसाठी सार्वजनिक सूचना मिळालेल्या आहेत. या परीक्षेच्या नोंदणी प्रक्रिया, महत्त्वाच्या तारखा आणि अधिकृत वेबसाईट बाबत तपशील दिला आहे. तर पाहूयात सीईटी ची नोंदणी आणि महत्त्वाच्या तारखा. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबईच्या अधिकृत संकेतस्थळावर M H L L B five years C E T two thousand twenty five परीक्षेच्या ऑनलाईन प्रक्रियेसाठी नोंदणी सुरू झालेली आहे. तर इच्छुक विद्यार्थी वेळापत्रकानुसार नोंदणी करू शकता. या नोंदणीची सुरुवात तारीख तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते अंतिम तारीख तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे. तर परीक्षेची प्रास्ताविक तारीख ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. तर ही परीक्षा महाराष्ट्राच्या विविध केंद्रावर आयोजित केली जाणार आहे. परीक्षेसाठीची संपूर्ण माहिती आणि नोंदणीसाठीचे मार्गदर्शन पुस्तिका ही अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध आहे. या अर्ज प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांनी अधिकृत वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन अर्ज भरावा. यामध्ये आपली वैयक्तिक माहिती आणि शैक्षणिक तपशील अचूक भरावे. नंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून ऑनलाईन शुल्क भरून अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्व विद्यार्थ्यांनी आपला अर्ज वेळेवर पूर्ण करायचा आहे. जर का चुकीची माहिती भरल्यास तो अर्ज नाकारला जाईल. या परीक्षेची तारीख टेंटेटिव्ह असून कोणताही बदल झाल्यास संकेतस्थळावर अपडेट केले जाईल. सीईटी कक्ष विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी मार्गदर्शन करेल. माहितीसाठी किंवा समस्यांसाठी विद्यार्थ्यांनी M A H A C E T dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध होणाऱ्या हेल्पलाईनचा उपयोग घ्यावा. विद्यार्थ्यांसाठी सूचना अशी आहे की अर्ज भरण्याआधी पात्रता निकष तपासावा. तसेच अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती व नमुना प्रश्नपत्रिकेसाठी माहिती पुस्तिकांचा अभ्यासक्रम करावा. परीक्षेसाठी नोंदणी केल्यावर प्राप्त झालेल्या अर्ज क्रमांकाची नोंद घ्यावी. एल एल बी पाच वर्ष सीईटी दोन हजार पंचवीस साठी इच्छुक असलेल्या विद्यार्थ्यांनी वेळेवर अर्ज भरून या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तर परीक्षेबाबत सर्व अपडेट्स हे संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येतील. सदर सूचना ही राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडून जारी करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमच्याकडून मनःपूर्वक शुभेच्छा.